नगर मनमाड रोडवर जय आनंद हॉटेलचा भावनिक उपक्रम, नगरकर भावुक. हॉटेल जय आनंदने अंध मूक विद्यार्थ्यांसोबत केला अनोखा उपक्रम. नगर मनमाड रोडवरील सावेडी गावातील हॉटेल जय आनंद यांनी यंदाही वेगळेपण जपलं आहे. सालाबादप्रमाणे हॉटेलचे प्रोप्रायटर जालिंदर वालेकर यांनी अनामप्रेम संस्थेतील अंध, अपंग, मूकबधीर विद्यार्थ्यांसोबत गणेशोत्सव साजरा केला. आरतीसोबत महाप्रसादाचं आयोजन करून या मुलांना घरगुती वातावरणात आनंदाचा क्षण दिला. हॉटेल जय आनंद हे फक्त जेवणापुरतं नाही, तर सामाजिक कार्यासाठी ओळखलं जातं. वालेकर स्वतः स्वयंपाक करतात आणि त्यांच्या हाताला घरगुती चवीचा स्पर्श आहे. स्वच्छता, शुद्ध शाकाहारी जेवण आणि प्रेमळ वातावरणामुळे या हॉटेलची ख्याती महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता परदेशातही पोहोचली आहे. इथं दिग्गज कलाकार, खेळाडू, राजकारणी, नेते देखील जेवायला येतात. पण वालेकर यांनी कायम सामान्य माणूस आणि सामाजिक संस्थांना प्राधान्य दिलं आहे. यंदाही अनामप्रेम संस्थेच्या विद्यार्थ्यांना या उपक्रमातून थेट सहभागी करून घेतलं. या छोट्याशा पण मोलाच्या उपक्रमामुळे नगरकर पुन्हा एकदा बोलले, हॉटेल जय आनंद म्हणजे फक्त चव नाही, तर माणुसकीचीही खरी चव.
नमस्कार. आज जय आनंद हॉटेल अ, येथे आमच्या सर्व अनामप्रेम संस्था, जी की अंध, अपंग, अस्थिव्यंग, मुकबधीर मुलांसाठी कार्य करते, त्यांना आज स्नेहभोजन अ, अनंत चतुर्थी निमित्त दरवर्षी सन दोन हजार सात सालापासून अ, दरवर्षी सर अ, वाल्हेकर सर जे आहे ते आम्हाला सगळ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे स्नेहभोजन अ, जय आनंद हॉटेल येथे अ, दरवर्षीप्रमाणे देत असतात. आणि त्याचबरोबर अ, आमची संस्था जी आहे ती अंध, अपंग, अस्थिव्यंग मुलांसाठी कार्य करते.
सगळ्या नगरकरांना आणि महाराष्ट्रीयांना गणेश अ, विसर्जनाच्या अ, म्हणजे गणेश विसर्जनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, आता असं आहे की अनाम प्रेम जे संस्था आहे ती एकोणीसशे दो- दोन हजार सातला चालू झाली आणि जे म्हणजे सुरुवात झाली त्यावेळेला एक मुलापासून सुरुवात झाली. आज तिथं दोनशे साठ मुलं आहेत. तर माझं एक नगरकरांना किंवा तमाम महाराष्ट्रीयांना अ, असं म्हणणं आहे की तुम्ही जे वाढदिवस करतो आपण किंवा हे श्राद्ध करतो किंवा दहावा वगैरे करतो आणि वाढदिवसाला केक वगैरे जी नासाडी होती ते न करता तर तुम्ही आनंद प्रेम मुलांच्या स- संग तुम्ही वाढदिवस केला किंवा त्यांचा आनंद द्विगुणी झाले तर तुम्हाला याचं आयुष्य दीर्घ दीर्घ आयुष्य लाभल आणि एक ह्या मुलांना मदत होईल. कारण ह्यांना आता शासनाची काही मदत नाही. हे रद्दी विकून किंवा हे जे लोक वर्गणी करून जे देतात देणगी वगैरे ह्याच्यात त्याचा उदरनिर्वाह निर्वाह चालतो. आणि विशेष म्हणजे हे जे आहेत याच्यामधले बरेचसे मुलं क्लास वन, क्लास टू झाले, कुणी आयुक्त झाले, कुणी कलेक्टर झाले, कुणी डिप्युटी कलेक्टर झाले, कुणी पी आय वगैरे झाले. म्हणजे असे हे विद्यार्थी आहेत, हे होतकरू आणि हुशार विद्यार्थी आहेत. तर नगरकरांना आणि महाराष्ट्रीयांना, महाराष्ट्रभरातल्या लोकांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही जे असे अं, वाह्यात खर्च करता, अं, जे आहे वाढदिवसाला केक आपण कापतो, तोंडाला भरवतो किंवा हे जे स- दहाव्याचं किंवा श्राद्धाचं जेवण करतो, लोक खात नाहीत, नासाडी होती, फेकून देणं आलं किंवा काय, तर असं न करता तुम्ही हे जे कार्यक्रम आहे तिथं अनामप्रेमच्या मुलांना असे अ, देणगी रूपात अ, पैसे म्हणा किंवा धान्य म्हणा, काही देऊ, कपडे, त्यांना फार ग- गरज असते. तर असं जर केलं तर एक आपल्या महाराष्ट्रात एक नाव आपलं महाराष्ट्रात उज्ज्वल होईल आणि हे जे देशा देश आणि हे जे मुलं आहेत ते देशाचं भविष्य आणि राष्ट्राची शान आहे, यांच्यापासून अनेक मुलं घडणार आहेत. तर असं जर क- आपल्या अ, सगळ्या नागरिकांनी केलं तर अशा संस्थेला फार मोठ्या मोलाचं सहकार्य राहील.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.